तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी ठाकरे सेनेची मुंबईतली पहिली यादी समोर आली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी रात्री मातोश्रीवरती एबी फॉर्मचं वाटपही केलंय. उमेदवारी निश्चित झालेल्यांना मातोश्रीवरनं फोन करण्यात आले. उमेदवारीचा अधिकृत एबी फॉर्म घेण्यासाठी उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी झाली. तर उद्धव ठाकरेंनी स्वतः प्रत्येक उमेदवाराची भेट घेत एबी फॉर्म वितरित केले. आमदार सुनील प्रभू यांचा मुलगा अंकित प्रभू तसंच माजी आमदार श्रीकांत सरमळकर यांचे जावई हरिशास्त्री यांना पहिल्या यादीमध्ये स्थान मिळाले. तर दोन मुस्लिम उमेदवारांना सुद्धा एबी फॉर्म देण्यात आले. तर ही घराणेशाही ठाकरे गटामध्ये पाहायला मिळते आणि त्यामुळे काही प्रमाणात नाराजी आहे. तर आपण बघतोय वॉर्ड क्रमांक 54 मध्ये अंकित प्रभू जे आमदार सुनील प्रभूंचा मुलगा आहे त्यांना उमेदवारी दिली आहे. तर माजी आमदार श्रीकांत सरमळकरांचे जावई हरीश शास्त्री यांना वॉर्ड क्रमांक 95 मधून उमेदवारी दिली आहे. तर माजी आमदार अशोक धात्रक यांचा मुलगा अजिंक्य धात्रक आता 225 वॉर्डमधून लढेल. तर खासदार विनायक राऊतांचा मुलगा गीतेश राऊत 89 क्रमांकाच्या वॉर्डमधून लढणार आहे. तर आमदार हारून खान यांची मुलगी सबा खान वॉर्ड नंबर 64 मधून लढणार आहे. माजी आमदार प्रकाश फातर्फेकर यांची मुलगी 150 क्रमांकाच्या वॉर्डमधनं सुप्रदा फातर्फेकर पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावणार आहे.